नमस्कार, pujyanagri news मध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagri news मध्ये आपले स्वागत आहे. परंडा भूम वाशी मतदारसंघातील महत्त्वाच्या घडामोडी. पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांचा दौरा जनतेसाठी ठरला टॉनिक. विकास कामांमुळे नागरिकांमध्ये समाधान. अनेक शाळांना डिजिटल बोर्ड व सायकल वाटप. नालगाव येथील रस्त्याचे धनंजय सावंत यांच्या हस्ते लोकार्पण.
मी चंद्रकांत बापूराव नाईकवाडी, राहणार पिंपरखेड, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव. आमच्या मतदारसंघामध्ये सावंतसाहेब आल्यापासून अगोदरच त्यांनी आम्हाला कार्य शेतकऱ्यासाठी कारखाना काढून दिल्यामुळं कितीतरी उपकार आहेत आमच्या शेतकऱ्यावर आणि लग्न कार्य केली भरपूर. आणि आता मंत्री झाल्यापासून तर कामाचा सपाटा चाललाय आणि ह्याच्यापेक्षा काय पाहिजे आम्हाला, काय नाही. आमचा आशीर्वाद तुम्हाला आमच्या मतरूपाचा.
ही कुठंतरी एक खारीचा वाटा ज्याला म्हणू, ह्या पद्धतीनं शासन मदत करत आहे. तरीसुद्धा आपल्या सर्व पारावासियांच्या साक्षीनं आज ह्या लाखे कुटुंबियाचं पालकत्व मी स्वतः स्वीकारतोय, मुलीचं पालकत्वही स्वतः स्वीकारतोय. ह्यांच्या गरजा किरकोळ हे भागवण्यासाठी हे पैसे उपयोगात येतील. तिच्या पुढच्या सर्व शिक्षणाची जबाबदारी आणि तिच्यावर अक्षदा पडेपर्यंतची जबाबदारी ही माझ्या कुटुंबियाची असेल, माझी वैयक्तिक असेल. एवढंच वचन मी आज ह्या कुटुंबियाला देतो. जय.
या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. 12 वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन, तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने. पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी नुकताच परंडा भूम वाशी विधानसभा मतदारसंघाचा दौरा केलाय. या जनसंपर्क दौऱ्यात सावंत यांनी भूम वाशी तालुक्यातील अनेक गावांना भेटी देऊन नागरिकांशी संवाद साधला. सावंत यांच्या दौऱ्यामुळे व विविध विकास कामांमुळे मतदारसंघातील नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होताना दिसत आहे. गरज असेल तेथे रस्ते, जिल्हा परिषद शाळेतील मुलींना सायकल व शाळेला स्वखर्चातून 150 डिजिटल बोर्ड देण्यात आले आहे. या शिक्षकांनी वर्गात या डिजिटल बोर्डच्या माध्यमातून अध्यापनाचं काम कसे सुलभ झाले आहे याचे प्रात्यक्षिक दाखवले. मतदारसंघातील दुर्लक्षित भागातील अनेक ठिकाणी शेतरस्ते, वाडी वस्ती रस्ते सावंत यांनी करून दिले आहे. दिनांक 1 सप्टेंबर रोजी परंडा तालुक्यातील नालगाव येथील रस्त्याचं लोकार्पण जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांच्या हस्ते करण्यात आले. रस्त्याचा प्रश्न मार्गी लागल्याने ग्रामस्थांनी आभार व्यक्त करून धनंजय सावंत यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच महेश करळे, लक्ष्मण करळे, शरद करळे, बालाजी करळे, दयावान करळे, अमित करळे, अतुल करळे, सुनील करळे आदींसह गावातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagri news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.